चला मग मंडळी, घेता जेवून. बघा चिंबोऱ्यांची रेसिपी आणि रेसिपीचा कुक बंधन खाडे बघू शकता.
तर मग मंडळी, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. आणि बघा बंधन खाडे, स्वराज पाटील आणि आज आम्ही चाललो आहे चिंबोऱ्यांची रेसिपी करायला. बघा तुम्ही कंटिन्यू राहा. तर मग सर्व सामान घेऊन आणि पगोला गाडीवर ठेवून रेडी केलं डायरेक्ट.
चला मग मंडळी, आलो आपल्या लोकेशनला आणि आजचा लोकेशन आहे आपला आमटेमच्या थोडासा पाठी आहे. आणि बघूया आजची आपली रेसिपी चिंबोऱ्यांचीच आहे. म्हणजे पहिलेच पालवणीची चिंबोरी जी लागतील ती चिंबोरी आपण इथंच बनवणार आहे. बघूया काय काय लागतात आणि कशी मजा येते आज. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो तुम्हाला कशी रेसिपी करताव. तर मग मंडळी, आणला आपला सगळा जेवणाचं सामान. हा बघा एकच पिशवीमध्ये आहे आणि ते ते तसे आज म्हणतात पगोल्यांना, दाखवतो तुम्हाला.
आणि हे बघा पाय चिरतोय बघा आदित्य पाटील. पाय चिरून पगोलांना बांधायचे आहेत पूर्णपणे. आज आपला आस आहे मुशी आणि पाय, बघूया बांधून घेताव.
चला मग मंडळी, निघलो आता पगोला टाकायला. अजून भरती तर आले नाही, बिना पाण्याची चिंबोरी चार लागली, त्यांची काही व्हिडिओ काढलीच नाही मी. आणि हे बघा आपले आज लोकेशन आहे वेगळा, आमटेमच्या इकडं आलो आणि पगोला टाकते बघा, झाडा झाडात टाकतो आज. प इकडं काय पगोला बसवायला नीट भेटत नाही म्हणून अशा झाडा झाडातनंच टाकायचे आहेत. गावात बघा जाम आहे. आता चालू झाला सीझन कापणीचा, म्हणून चिंबोरी आता उतरतात बहुतेक तर. आणि आज ऊन बघा हिट जाम आहे बघा, जाम तापलाय. असल्या उन्हामधनं चिंबोरी काढायची आहेत, बघूया. आणि मेन गोष्ट म्हणजे आपण आज चिंबोरी इकडंच बनवणार आहे. बघा रेसिपी कशी होते ती आजची. चला मग बघू शकताय कोणच नाही आलं बहुतेक तर इकडे चिंबोरांना. आणि गावताची अशी रस्ता पण नाही केलाय, पूर्णपणे रस्ता करून करूनच जायचं आहे. पाणी आलाय.
पगोली काय बामटे उराव.
पगोली काय बोलतो बामटी उरव, आदित्य पाटील बोलतोय. चिंबोरांचा बघूया कसा काम काढता आज.
आज घाम शंभर टक्के आहे चिंबोरांचा, फक्त भरती आली पाहिजे.
बघा लोकेशन बघा, भात कापलाय आज आपला मस्तपैकी.
तिकडे टाकू दुसरी वालन देव होईल.
आणि ह्याच शेतातनं चिंबोरी खाली उतरतात. गावात बघा किती आहे, बेकार डायरेक्ट. बघा मंडळी वाटच नाही डायरेक्ट, पूर्ण सगळ्या वाटा करत करतच चाललोय. बघा
आताची गोल लागल.
गावात बघा किती आहे, असले गावतान आणि असले उन्हात चिंबोरांचा काम काढू आज.
लागते
तर मग मंडळी झाल्या सगळ्या पगोल्या टाकून आणि पाणी तर आलंय नाही, अजून खालतीच आहे पाणी. तर बघा ते तशी तरी पण अर्धा तास जाईल प पाल पाणी आला वरती. बघूया काय लागतात चिंबोरी पहिले पालवणीची. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो चिंबोऱ्यांचा घाम कसा काढता होतो. चला मग. आणि मेन गोष्ट आज रेसिपी आहे, कुक आहे बंधन खाडे. बघा रेसिपी बनवायला आलो आहे खास. आणि बघूया काय काय लागतात ना, कशी कशी रेसिपीची मजा येते. बघा पूर्ण व्हिडिओ बघा. सर्व मंडळी बघा काढले ना आपली लाकडं आता आणि बनवतो मस्त रेसिपी. बघा कसली घेतलीत हातान आणि आता जाताना बनवतो मस्त रेसिपी. बघा व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो चिंबोऱ्यांची कशी दायना करता होती. बघा जाम गावात आहे, एवढ्या गावतात ना आज आलो. लोकेशन चेंज आहे आपला रोज रोजचा जे एस डब्ल्यू प्लस आमची आमची खाडी आज काहीतरी वेगळी काढले. बघूया कसा काढतो चिंबोऱ्यांचा घाम. पगोला उचलल्यात, त्याची व्हिडिओ काढली नाही. पाच सहा चिंबोरी लागलीत, मस्त जेवण बनवून घेता आता.
पाणी अजून आहे.
आणि पाणी तर अजून आलंय नाही. बघा मग काढता चिंबोऱ्यांचा घाम आता. आया, जाम मेहनत आहे. चला मंडळी घेता आता चिंबोऱ्या मोरून आणि इकडं करता इस्तो आपली रेसिपीसाठी. बघा एक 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 काढून मोडतात चिंबोरी. तरी पण ना बारा तेरा चिंबोरी आहेत, बस झाले आपल्याला जेवापुरती. कुर्ली बघा, कुर्लीची साईज बघा खतरनाक आहे. बघा पकोल्या उचलताना का व्हिडिओ काढलाही नाही, म्हणून आता डायरेक्ट मोडताना चिंबोरी.
Sunday special.
Sunday special.
असं का होते खरखर?
दोन दोन तुकडे करतात ना त्यांचं, मोठ्यांचं नको.
नको करायचं असतं तर करा,
मस्त मीठ मसाला जिरला असतो त्यांच्या ना.
खायला तशीच माझ्या हो.
शिंगऱ्या कशाला घेतस?
काय असेल काय
घ्या.
त्रास आहे.
आनंद माझ्याच.
आणि कुक बनवणार आहे इस्तूची सगळी व्यवस्था करतात. हे बघा काट्या बिट्या बहुतेक घेऊन आलोय सगळा एकदाच. मस्तपैकी आज रेसिपी बनवायची बघा फक्त.
सगळे तुटत नाही का निघलं नाही
जोर आहे का तुला? स्वराज पाटीलने अकाउंट खोललाय, त्याला सपोर्ट करा पटापट.
तसं नाही.
याचं नाव काय?
बैलगाडा शर्यत.
कोणता युट्यूब युट्यूब चॅनलचं नाव काय? कोणती स्वराजची?
हा
स्वराज पाटील.
ओ my God, मसनान डगरी लोटाव.
मग तू काय करतोस?
कुर्ली बघा आणि कुर्लीची साईज बघा, खतरनाक आहे. तुम्ही फक्त आता बघत राहा.
डगर बघ. हो
अजून सुरुवात केली.
बघा पूर्ण पहिले पहिले धुवून घेत आहो. आणि चिंबोरी बघा खतरनाक आहेत. आणि सगळी तर बहुतेक ही बघा भरलेलीच आहेत. कावटाची चिंबोरी.
कोरल भरलंय. रांदे पण आपल्याकडे कसलं कडक आहे.
रांद्या बघा खतरनाक आहे, कडक आहे रांद्या. बंधन खाडे
पण शेतावर लागला तर मागवा त्याला, सोय करा, सोय व येईल लगेच.
धुवून घे तांदूळ, मी सांगितलं.
तो पण भात अजून
डबल करायचा
नाही, नंतर भूतामध्ये होती नाही.
तांदूळ खपा
येऊ तिथ ना.
चला मग मंडळी, हे चाललं तर तिघेजण पहिले पालवणी करायला. बघू ह्यांना काय काय चिंबोरी लागतात ती. आणि तवशर आम्ही तशी रेसिपी करतो. भात ठेवला आहे बघा आत्ताच, अजून पाणी आता उकळल्याशिवाय भात टाकणार नाही ह्यात चावल.
म्हणजे पाणी
तवशर येतील हे चिंबोरी घेऊन, बघूया किती घेऊन येतात.
युट्यूबवर.
चला मग मंडळी, बघा पाण्याला कसला उकल आलाय खतरनाक. आणि आता चावल बिवल धुवून घेताव आणि टाकताव त्यात. बघा चावल धुवून घेतोय पहिले आणि टाकूया. बंधन खाडे कुक आहे आजचा. आपले वीस इस्तू इस्तू मस्त पेटले खतरनाक. बघा उकाला तर खतरनाक आला एकदम. तर दहा पंधरा मिनिटामध्ये भात होईल. त्याच्यावर बघूया ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवा आजची रेसिपी चिंबोऱ्यांची. हे बघा चिंबोरी टोकवतात ती, त्यांना आता टाकू मस्तपैकी कालवणामध्ये न बनवू आणि खाऊया. लोकेशन बघा आजचा आपला खतरनाक. इथं मस्त पार्टीसाठी जागा आहे बघा, पाणी बिणी इथंच आहे. लोकेशन खतरनाक आहे. चला मग पहिले भात बनवून घेऊया आपण. भात टाकूया त्यात उकलत्या पाण्यामध्ये. पाणी बहुतेक वरती येईल तो.
शांती झाला होता. पाणी होते वर.
हा ते उकलत्या पाण्यामध्ये नंतर मग खालती पाणी नाही आलं पाहिजे. मस्तपैकी आज आपला भात बनवूया पटापट. तशी रेसिपी आज बघा खतरनाक. चला मग मंडळी, भात झालाय टाकून तशी याच्यामध्ये तांदूळ टाकले शिजण्यासाठी. आता बघूया असते असते होते आपली रेसिपी तयार चिंबोऱ्यांची. चला मग व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्यांची रेसिपी आजची. चला मग मंडळी, हा बघा आपला भात झालेला आहे पूर्णपणे. आ गरम गरम बघा भात तर झाला आपला. आणि आता चिंबोरी ठेवतो शिजवण्यासाठी. हे बघा पूर्ण कांदा बिंदा घेतो कापून, लसूण बिसून सोलून. आणि ते अजून का आलत नाही, पहिले पालवणी त्याही केली असेल बहुतेक, किती लागले ते काही अजून माहिती नाही. बघूया हा व्हिडिओ व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो चिंबोऱ्यांची रेसिपी आजची. चला मग मंडळी, घेता आता कालवण बनवतो मस्तपैकी. पहिले फोडणी देतो कांद्याला, बनवतो लाल तेलावर टाकून आणि मग देतो चिंबोऱ्यांचा मान. प्रत्येकाची कालवण बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आम्ही फर्स्ट टाईमच बनवतो चिंबोरी, बनवलीच नाही घरून, कारण का आई बनवतं, इथं फक्त आम्हीच बनवतो. कारण का आता बाहेरची मजा म्हणजे घ्यायची म्हणजे आपल्यालाच बनवायला पाहिजे. चला मग बघा तुम्ही कशी बनवता होती चिंबोरी आता. चला मग फोडणी देतो आम्ही, बघूया आता थोडे थोडे असते असते.
वार झालं.
बघा खतरनाक झाले.
कांदा रंग त्याला आता तांबट मारतो.
तांबाट मारूया पहिले आता.
चालू येऊन राशन तुला त्या उचलून
चिंबोऱ्यांची रेसिपी आज वाटतं महाग जाणार आहे. दहा पंधरा मिनिटं झालं ते. चिंबोऱ्यांचा टोप पकडण्यासाठी कायच नाही आणलाय. मेन मेन गोष्ट म्हणजे टोप उलटेल असा बोलू नका तुम्ही. फोडणी देताव आणि मान देताव पहिले चिंबोऱ्यांचा आज.
मोबाईल कसा बघितलं
म्हणजे पहिलीच ट्रिप आहे. आणि हे बघा हे आलेत पगोल्या उचलून, पहिलेच पालवणी करून पिशवी भरून चिंबोरी घेऊन आलेत. हे बघा बांधताना दाखवतो.
कुठले खाऊ
बघा फोडणी देऊया पहिलेच आणि नंतर मग चिंबोरी टाकू आपण.
थोडं वेगळ्या पद्धतीने बनवतो, मसाला ग्रेव्ही करून घेतो.
मसाला ग्रेव्ही पद्धत वेगळी, प्रत्येकाची पद्धत वेगळी, तशी आमची पण पद्धत वेगळी.
इकडं फिरलं पगोल्यांची चिंबोरी बांधतात.
हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, स्पेशल घरातला मसाला, घरगुती मसाला.
हा स्पेशल घरातला मसाला आहे.
आणि हे इकडे चिंबोरी बांधतात, पहिले पालवणीची चिंबोरी. हे बघा हा काहीतरी नवीन पद्धत आणली ह्याने बँशात ना. हे बघा हातावर बांधण्याचे, आंब्याचे मालावर आणले, हातावर बांधण्याची चिंबोरी.
आंब्याच्या मालावर
हे थोडासा पाणी टाकूया, ग्रेव्ही टाईप.
लागलेली
आणि ह्याच मसाल्यामध्ये आता डायरेक्ट आपली चिंबोरी टाकू. बघा तुम्ही कशी बनवता होती चिंबोरी आजची.
कलर बघा, रंग बघा,
कलर बघा, ग्रेव्हीला बघा कसली तडी आले, खतरनाक. आगरी कोली ब्रँडेड मसाला आपला घरगुती.
आणि ती पायान बांधली असती तर धावली असती हौद्याला.
ग्रेव्ही होते.
आता आपण एक उकाला घेऊया. ही ग्रेव्ही तर झाले थोडी थोडी, आणि आता एक उकाला घेऊन त्याच्यामध्ये चिंबोरी टाकू.
सगळी आली.
बघा मसाल्याला खतरनाक तडी सुटले.
आली बघ.
आता टाकू थोड्या टायमामध्ये चिंबोरी आपली. बघा
इकडे बांधतो ना मग बाकी लगेच.
आणि ते बांधतात पण तिकडं.
चला मग मंडळी, खतरनाक उकाला आलाय, बघू शकताय तुम्ही. आणि आता चिंबोरी टाकून घेतो. हे बघा, एक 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 टाक. हे बघा, सोडता त्यात मस्तपैकी चिंबोरी तर टाकूया आणि उकाल बघूया, घेऊया चांगला. चिंबोऱ्यांची रेसिपी आजची भारी दिसते. म्हणजे कालवणचा तो ह्याच बघा पूर्णपणे कसली तरी आले त्याला, खतरनाक ग्रेव्हीच बघा, ग्रेव्ही खतरनाक ग्रेव्ही जाते दिसते आज.
थांब रे धरी.
बघा कसली रसलीत बघा त्यांनी, थर थर रसले थर. बघत राहा फक्त तुम्ही चिंबोरी आजची. अंगाला पण नाही सोडलं तर शिंगऱ्या सोडल्यात, डायरेक्ट टाकलाय.
थोडं टोपाची साईज कमी आहे आमच्या.
टोपाची साईज आमची कमी पडली. मेन गोष्ट म्हणजे चिंबोरी वरती कमी टाकायची, पण चिंबोरी आज जाम टाकले. चिंबोरी आता एवढा बाहेर आलोय म्हणजे चिंबोरी खाणारच. चला मग टाकलाय पाणी थोडासा आणि उकल घेता तशर होतील.
थोडासा पाणी टाकले.
बघा रेसिपी खतरनाक होतोय. हा हा वास भारी आला. चला मग मंडळी, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू आणि दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्यांची रेसिपी.
झाकण घे,
बघा कसली झाले खतरनाक.
झाकण घे, झाकण घे.
चला मग मंडळी, झालीत आपली चिंबोरी आणि बघा कसे दिसतात खतरनाक. ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही
असं नाही ते
खतरनाक झाले बघा. आणि उकाला आलाय आपला.
चिंबोरी ढकलूनच काय दाखवतात.
आता थोड्या टायमामध्ये घेऊ खाऊन.
डोला.
चला मग मंडळी, घेता जेवून. बघा चिंबोऱ्यांची रेसिपी आणि रेसिपीचा कुक बंधन खाडे बघू शकताय. बघा चिंबोरी भारी बनवली आणि भात, आणि ह्याने तर सुरुवात केली आंग्रा खायची.
आणि तर केली सुरुवात.
हे बघा.
बरोबर झाले ना पाच? ती एक आहे राहून दे चल.
चला मग घेता जेवून.
चला मंडळी, या मग जेवायला. बंधन खाडेने सर्वांना भात वाढलेला आहे आणि प्रत्येकाला सा प्रत्येकाने घ्यायचा आहे. आणि बघा चिंबोरी खतरनाक दिसतात आणि झालीत पण तेवढी भारी, कारण का मी थोडासा घेतला चाकून. आदित्य पाटील ते काय मजाच करतोय, चिंबोऱ्याच्या आंगडंच खातोय. आणि बघा तरी बघा कसले आले त्याला खतरनाक, आणि दिसतात पण भारी आणि झालीत पण भारी. बघा तुम्ही, या जेवायला मग.
इथे एकाने थांबा, चौघ जाऊ पगोली थांबू
चला मग मंडळी, झाली चिंबोऱ्यांची रेसिपी तर सक्सेस, खतरनाक झाली ती रेसिपी.
एकाने भांडे घासा बापत.
आणि बघा चिंबोऱ्यांची मोडले रग ह्याई
मी घेतलाय जा तुम्ही.
त्याला ठेव मग तू
खतरनाक.
त्याला कशाला पाठवतो?
आणि आता झालाय पाणी पण पूर्ण, हा बघा चालला खाली वाटला पाणी. जाता आता पोगोला घेता जुळून आणि निघताव घरी. आणि हे बघा ही पहिले पालवणीची चिंबोरी, हे बघा
हा आमचा आधी
सगळी टाईट आहेत.
बघा पहिले पालवणीची चिंबोरी सगळी खतरनाक आहेत. बांधण्यात बांधत होता तर व्हिडिओ घेतली नाही.
एवढी ते घर ना आणलं.
आणि जेवली ना ती मग अशी पहिलेच त्याच्या सहा पगोलांना लागलेली, भाव बांधता बांधताना चिंबोरी लागलेली.
आज बांधता बांधता माव बांधता.
आणि आता जाताव दुसरी पालवणी करायला आणि डायरेक्ट पगोला जुळताव ना घरीच जाताव. बघू काय लागतात व्हिडिओमध्ये, राहा कंटिन्यू, दाखवताव चिंबोऱ्यांची तबाही.
आदित्य किंग. तो बघ कसला आलाय. यो पापया आहे कुर्ली. कुर्ली
तर मंडळी तुम्ही बघू शकताय पहिले पालवणीची चिंबोरी कशी लागलीत ती, तबाही केले पहिलेच पालवणीला. बघा तुम्ही एक एक कुर्ली काढतोय, ढेंग्या काढतोय, कुर्ली काढतोय, ढेंग्या काढतोय, बघू शकताय तुम्ही. आणि झिरकाट बघा किती आहे, पूर्ण पूर्ण वाकून वाकूनच चिंबोरी काढलेत सगळेपणे. बघा साईज मात्र खतरनाक आहे. कुर्ली आले, कुर्लीची साईज बघा एक नंबर आहे.
कुठले आहे बघ. अंगरा कुठला सुट्ट.
आई सोडला.
नको थांब, राहू दे जीवन.
आले का व्हिडिओ तो?
पॅकताना म्हणाले वाटतं. ते बाहेर पडलं. कुर्ली पाण्यान किती गेलाय कुर्ली. आणि डेंग्या फेकू नको, खाली आपटले तर फुटेल.
पगोलीन जाम चिंबोरी कारली नाही म्हणे.
धर बघोली धर,
तू घालवशील आई फरक पुढे.
रशी धर डायरेक्ट धर रशी. हा धर, हा ना वरती.
काय को टेन्शन नाही रे मी हे ना का
इसको बोलते हैं ढेंगिया.
पक्क्यान गेलो. ठीक आहे.
हाय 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 हाय.
मोबाईल भिजेल.
शिंगरी कुठली शिंगरी?
थांब थांब.
आराम.
आला, पाणी कमी झालं.
ठीक आहे, चालेल, बघतो मी.
आला.
ठीक आहे, चालेल. थांबा, पिशवी पकड.
आला ये. कुर्ली बघ कुर्ली, कासव कासव.
कांदोला.
आला ये मोठा.
काय?
मग हात लावले सांगेन ना, मोठा आलाय.
कुडल्या?
नाही घ्यायच्या.
लाल लाल.
आंग्रा ना. आला ये.
कुडली कुडली. होल परलाय.
बघून कसं काय फाटले का?
लवडे मोबाईल.
माझ्याकडे.
आला ये.
पाला की पाला.
चला मग मंडळी, निघलो दुसरे पालवणी करायला आणि बघूया काय लागतात दुसरे पालवणीची चिंबोरी. आणि रेसिपी तर आपले एक नंबर चालते, कडक खतरनाक एक नंबर, नादच नाही डायरेक्ट. चिंबोरी खतरनाक बनवलेली बंधन खाडीने. चला मग व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो दुसरे पालवणीची पण चिंबोरी. हे बघा लागायची तर सुरुवात झाले, पहिलीच पालवणी उचलले. चला मग बघा तुम्ही राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. चला मंडळी निघताव घरी. आणि दुसरी पालवणी पण केली, पाणी भरपूर गेलाय पूर्णपणे. दुसरी पालवणी चिंबोरी जास्त काय लागली नाही. आणि बघा ढेंग्या, ढेंग्याची साईज बघा खतरनाक आहे.
हातावर ठेव, हातावर, हातावर ठेव, आता पंजावर ठेव.
बघा ढेंग्या, बघा ढेंग्याचा आंगडं बघा खतरनाक. आणि एक ह्याने एक बांधला ढेंग्या, ढेंगेच लागले, जास्त काय लागलीच नाही. एक आहे छोटी. चला मग निघता आता घरी. चला मग मंडळी निघता आता घरी. आणि चिंबोरी काय जास्त काही लागलीतच नाही. आणि चिंबोरी जास्त करून साईज खतरनाक लागली आजची. आणि मेन गोष्ट म्हणजे आज आम्ही चिंबोऱ्यांसाठी आलो नव्हतो, आम्ही आलतो आज रेसिपी करण्यासाठी, खास स्पेशल रेसिपी बघायला आलतो. बघा रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग बाय बाय.